3, 2, 1, start.
नमस्कार, पुन्हा एकदा टॅलेंट कट्टातर्फे मी आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा मनपूर्वक अगदी स्वागत करतो आणि माझ्यासमोर अजून एक सह्याद्री रत्न या ठिकाणी आहेत. आज त्यांच्या ओंजळीमध्ये आपण राज्यस्तरीय सह्याद्री रत्न पुरस्कार देऊन त्यांचा आपण सन्मान करत आहोत. तर सर, कसं वाटतंय? आपला थोडक्यात आढावा सांगा.
सर, आज या पुरस्कारामुळे मला अतिशय आनंद झाला आहे. आणि जो काही आनंद म्हणजे जो पुरस्कार मिळाला ते माझ्या असंख्य चाहते म्हणजे व्यावसायिकच्या दृष्टीने उद्योजक पुरस्कार मिळाल्याबद्दल माझ्या असंख्य जो वर्ग आहे त्यांच्या सर्वांच्या प्रतिसादामुळे मला आज पुरस्कार मिळाला आहे. त्याबद्दल मी आपल्या टॅलेंट कट्टाचे मी मनपूर्वक असं आभार मानतो.
खूप सारे thank you तुमचे. आणि आमची जी संस्था आहे टॅलेंट कट्टा, ज्यांनी तुम्हाला इथे एवढं मोठं व्यासपीठ मिळवून दिलं, त्यांच्याबद्दल दोन शब्द काय सांगा?
हे अतिशय चांगल्या प्रकारचं व्यासपीठ आहे. प्रत्येक क्षेत्रामधील अनेक युवकांना म्हणा, सर्वांना म्हणा, जे सत्कार मूर्ती असेल त्यांना एक चांगल्या प्रकारचे व्यासपीठ त्यांनी निर्माण करून दिलं आणि या व्यासपीठातून अनेक इथून पुढे अनेक सत्कार मूर्ती तयार होतील आणि आपल्या टॅलेंट कट्टाला अतिशय चांगल्या प्रकारे प्रसाद मिळत जाईल.
धन्यवाद सर, खूप साऱ्या शुभेच्छा तुम्हाला आणि तुमचं मनपूर्वक अगदीच अभिनंदन. Thank you.